हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला तर आपण परत एकदा नवीन व्हिडिओला सुरुवात केली आहे. तुमचं स्वागत आहे माझ्या Ashwini Newalkar व्लॉगमध्ये. चला तर बघा, कृषिका तयारी करते आहे आणि तिला फक्त मयुरी मावशीच्या हाताने तयारी करायची होती. तर ती बघा मयुरी तिला केस वगैरे करून देते आहे आणि आम्हाला जायचं आहे. तुम्हाला कळेलच व्हिडिओमध्ये, व्हिडिओ बघत राहा. त्यामुळे आम्ही तयारी करतोय सगळेजण आणि माझी वगैरे तयारी झाली होती, फक्त कृषिका बाकी होती. तर मयुरी तिला केस करून देते आहे आणि आता आम्ही निघतोय. चला तर व्हिडिओ कंटिन्यू करा, बघत राहा, मजा येईल तुम्हाला.
वाटलं दोन गाड्या घेऊन येऊ, मग वाटलं सर्वजण मामीला, जीजीला वगैरे सर्वांना घेऊन येऊ
हाय, हाय, आम्ही चाललो मग कुठे?
पार्क मध्ये.
सर्व.
पार्क मध्ये नाही, सांगू का आता? सांगून देऊ?
अहो, तिला पार्कत पण तिला सॅटिस्फाईड कर चुपचाप.
ओके,
पार्काचं म्हणणं.
नाही नाही, आपण चालू शाळेत, चाललो शाळेत पतले मॅडम कडे.
बरं बरं, पार्कच पार्कच. आम्ही चाललो waterfall ला.
कुठून जाऊन इकडूनच चालला नाही तर मग सीधा सीधा.
दोघं
waterfall.
चिमूर
सरळ जाऊ देऊ.
हो सर,
जवळ मुक्ताई म्हणून गाव आहे, तिथे खूप छान
ठीक आहे.
डोम्यावरून नाही का?
हो, ठीक आहे.
waterfall आहे, ते बघायला चाललो आम्ही.
आम्ही गणपतीपुळे गेलो होतो ना,
चला तर मी तुम्हाला दाखवते
हा,
हा,
ते कसं काय आहे. तर नक्की
जास्त नाही, पंचवीस एक
कारची चावी आहे
बघा, नक्की आवडेल
किलोमीटर तर आहे.
ना खिशातच होती, घुसलो समुद्रात.
तुम्हाला आणि तुम्ही पण एकदा येऊन तिथे एन्जॉय करा. चला तर आमच्यासोबत.
अरे नाही, म्हणून सिंचरचा लफडा आहे, मला भीती त्याचीच आहे.
हे काटवल राहिले.
बघा आता इतका मस्त पावसाळा सुरू आहे आणि पावसाळ्यामध्ये सगळीकडे हिरवगार वातावरण आहे. खूप छान दिसत होतं, सगळीकडे शेती हिरवीगार, जाताना पण खूप छान वाटत होतं. व्लॉग सुरू आहे.
हा, ट्रक येऊन राहिला.
मुक्ताईला कुठून जाते मुक्ताईला? हा, गुड गुड.
अरे यार, ट्रक येत आहे.
अम्मा
थांबवते.
बघा असा दुष्काळात तेरावा महिना, छोटी गल्ली आणि आता आमची गाडी वळायची तर समोरून एक मोठी गाडी आली.
मोठे मोठे वाहन.
आम्ही थांबून जाऊ थोडंसं तुमच्यासाठी.
हा, बस.
आणि त्याला इकडे जायचं असेल तर
ए, कृषिका झोपली.
नाही बॅलन्स होणार गाडी.
इंडिकेटर कुठं राहते ग?
अजून एक कार येत आहे.
ताई, तू इकडे इंडिकेटर कुठं राहते?
बघा आता आम्ही मुक मुग्धाई waterfall जवळ पोचलेलोच आहे. हा एंट्री गेट आहे, इथनं सगळ्या गाड्या वगैरे जात आहे. तर आम्ही पण निघत होतो इथनंच जायला. तर थोडासा रस्ता थोडा छोटा असल्यामुळे थोडं कंजेस्टेड वाटत होतं तिथे निघ जाताना, पण खूप छान वाटलं. पण नंतर खूप गरम होत होतं तिकडे. बघा आता आम्ही जवळपास तिथे पोचलेलो आहो आणि इतकी गर्दी होती, भरपूर गाड्या होत्या, तुम्हाला दिसतच असेल. पुष्कळ पब्लिक पण होती आणि सगळे असे एन्जॉय करायला आले होते. पण ॲक्च्युली तिथे गेल्यानंतर कळलं की बिलकुल पाणीच नव्हतं तिथे खेळ खेळायसाठी. तर सगळे नाराज झाले होते की पाणीच नाही आहे आणि कसं खेळणार. आणि मेन तिथे पाणी असलं तरच एन्जॉय करायला मज्जा येते आपल्याला. तर आता बघा माझे मिस्टर जिरा सोडा घेत आहेत, तर ते जिरा सोडा घेतो बोलले होते. आणि तिकडे मस्त मक्याचे कणसं वगैरे पण विकायला आले होते. पावसाळ्यामध्ये मस्त गरमागरम भुट्टे भाजून देतात आणि मस्त खाण्याची वेगळीच मजा असते. बघा तुम्हाला दिसतच असेल. आणि आम्ही पण मग आता लगेच जायला निघालो. तर वरती जाताना बघा तुम्हाला कशी कसरत झाली तर दिसेलच.
दगड दगड, मोठे मोठे दगड राहते.
हम्म
मी नाही येत आहे.
बघा आता जाताना तिथे खूप त्रास झाला आम्हाला, कारण इतके मोठे मोठे दगडं होते आणि पाय टाकताना स्लिप होत होता तो पाय, बिलकुलच असं जायला व्यवस्थित रोड नव्हता तिथे चढ चढायला. तर आम्ही खूप याच्याने चढलो आणि जाताना असे स्टॉल वगैरे पण लागले होते खायचे, पण आम्ही जाताना काहीच घेतलेलं नाही, कारण आम्हाला फक्त पाण्यात खेळायला जायचं होतं. तेच फक्त डोक्यामध्ये फिरत होतं की केव्हा पोहोचणार आणि केव्हा पाण्यात खेळणार. त्यामुळे आम्ही काहीच खाल्लं नाही आणि काहीच घेतलं नाही. आणि तुम्हाला रोड दिसेलच पुढे पुढे, बघा किती मोठे मोठे दगडं होते. तर पण तिथे गेल्यानंतर कळलं की पाणी काहीच नाही आहे, त्यामुळे मग थोडंसं जास्त काही आम्ही खेळलो नाही, थोडंसं खेळलो आणि कृषिकाला थोडंसं एन्जॉय करून घेतलं तिचा आणि लगेच वापस आलो. तुम्हाला व्हिडिओ बघत राहा, कंटिन्यू करा, आवडेल नक्की बघा.
ते तिकडून मग वरती इथून दिसते का? काहीच नाही.
थकलो रे बाबा आम्ही, खूप खूप थकलो आता एवढं चढून, खूप खालून वर आलो.
खाली मंदिर मध्ये जाते खालचा रस्ता.
नक्की येऊन बघा तुम्ही पण, मजा येईल पण. आणि आज छान वातावरण पण छान आहे,
ताई नाही ग माझी ताई तर मुक्ताईपेक्षा लहान असेल बहुतेक.
एकदम थंड आहे.
तरी मला डाऊट होता तो आमचा धबधबा आहे.
इथे मंदिर आहे ना,
इथं आम्ही खाली रस्ता गेला ना तो इथे येतो.
चला मी मंदिर दाखवते तुम्हाला.
मंदिरात जायचं का?
घनदाट जंगल,
जंगल बडे बडे पत्थर.
हा जंगल में बडे बडे पत्थर.
आता खाली बघून चला.
इथे घसरते शंभर टक्के.
इथून थोडं बरं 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 बरं.
पकडून चला, पकडून चला, रिस्क नका घेऊ, रिस्क नका घेऊ रे बाबा.
आता इथून जम्प करणार आहे कृषिका. One two.
थांबा मी व्हिडिओ बंद करते हा थोड्या वेळ, मग पुढे गेल्यावर भेटते. बघा मुग्धाई waterfall ची पण एक स्टोरी आहे छोटीशी, मी सांगते तुम्हाला. एक राणी होती, ती आपल्या बाळाला घेऊन येत होती आणि ते तेवढ्यातच तिच्या बाळाला खूप तहान लागलेली होती. तर पण तिथे पाणी काहीच नव्हतं, त्यामुळे तिने तलवारीनी एका जागेवरती तलवार मारली आणि त्या जागेला पाणी लागलं. तिथे एक मोठी विहीर पण आहे आणि असं म्हणतात की जेव्हा त्या राणीने तलवार मारली तेव्हाच ते पाणी तिथे लागलं आणि तिच्या बाळाची तहान भागली. तर अशी काहीशी स्टोरी आहे. आणि असं हे नॅचरल पाणी वाहतं, त्यामुळे म्हणतात की तेच त्या राणीने पाणी जे विहिरीचं काढलेलं होतं तेच पाणी वाहतं धबधब्यावरून, असं ते म्हणतात. आणि आणि ते पाणी विहिरीचं तिथे स्वयंपाकाला पण वापरतात. तिथे बाराही महिने पाणी असतं, तिथलं पाणी कधीच कमी होत नाही असं पण काहीतरी म्हणतात. पण हे कितपत खरं आहे हे मला पण नाही माहिती, पण मला ज्या पद्धतीने माहिती झालं मी तेच तुमच्यापर्यंत पोहोचवती आहे. जर त्यात तुम्हालाही काही माहिती असेल तर मला नक्की कमेंट्स करून सांगा की अ, ही स्टोरी कशी काय आहे. तर मला जेवढं माहिती होतं तेवढं मी तुम्हाला सांगितलं. आणि आता कृषिका बघा मस्त पाण्यामध्ये खेळते आहे. तिला व्हायचं होतं ओलं, पण ते विचार करत होती. असं पहिले तिने स- आपले पायच टाकले पाण्यामध्ये, शूज ओले करते आहे आणि मग नंतर मग आम्हीच तिला सगळ्या मिळून ओलं केलं. तुम्हाला पु पुढे दिसेलच. मी पण अ, कृषिकासोबत मस्ती करायला गेली होती. मी खूप काही ओली झाली नाही, अ, पण कृषिकाला आम्ही बऱ्याच बऱ्यापैकी ओलं केलं आणि तिने खूप एन्जॉय केला पाण्यामध्ये. चला तर बघत राहा व्हिडिओ. बघा फक्त आम्ही ओलं झालो ते फक्त घामानी, पाण्याने ओलं झालोच नाही, कारण गरमी एवढी होत आहे, एवढं वातावरण छान आहे पण गरम खूप होत आहे. आम्ही सगळं ओलं झालो घामानी, पाण्याने नाही. <laughs>
हे तिथं त्याला छत्ती बस.
चला आता असंच बसू की काय करू, पुढे दिसेलच तुम्हाला, बघत राहा व्हिडिओ.
दीदीला ये, दीदी मावशी ये, मावशी. खेळ तू खेळ.
हे बघा तिथनं पाणी येतं वरून, पण आता सगळं कोरडं कोरडं आहे, बिलकुल पाणी नाही आहे, त्यामुळे तिथे गर्दी पण नाही आहे. नाहीतर त्या द- तिथून पाणी येतं त्या धबधब्याच्या खाली सगळे ओले होत असतात मस्त पाण्यामध्ये. आता काहीच पाणी नाही, असं थोडंसंच पाणी आहे बघा, दिसत असेल तुम्हाला. त्यामुळे आम्ही पण
किती मस्त दिसतंय ना.
बघा काहीच पाणी नाही येत आहे, काहीच नाही, त्यामुळे थोडंसं नाराजी झाली आम्हाला.
पाणी पडलं किती
बघा आता या छोट्याशा पाण्यामध्ये आम्ही पाय टाकून बसलेलो आहोत, बघा दिसत असेल.
पकड बरं.
चला आता आम्ही जातोय रिटर्न खाली, कारण इथे काहीच पाण्यासारखं एन्जॉय करण्यासारखं नाही वाटलं, त्यामुळे आता आम्ही रिटर्न जायचा विचार केलाय. आणि इकडे अंकुशची मस्ती सुरू आहे, बलून्स उडवत आहे तो. आणि कृषिकाने खूप एन्जॉय केलं हो ना कृषिका, तू पाण्यात खेळली ना? हा, कृषिकाला मज्जा आली, खूप मज्जा आली, खूप मज्जा. कृषिका पूर्ण ओली झाली आहे. चला आता तिचे पण कपडे चेंज करू खाली गेल्यानंतर आणि परत भेटू. बघा आता माझ्या मिस्टरांना झुणका भाकर वगैरे खायची होती, तर आम्ही आता झुणका भाकर अ, घ्यायला गेलो. तर तिथे झुणका भाकर खा खायला बसलो आणि अ, चिवडा पण बोलवलेला होता सोबत. तर कच्चा चिवडा मला खायचा होता, मी कच्चा चिवडाच खाल्ला आणि मिस्टरांनी झुणका भाकर खाल्ला. तर अ, बघा आता सगळे मस्त फिंगर वगैरे खात आहे, एन्जॉय करत आहे. आणि ते तिकडे पेरी पेरी पण अ, विकत होत्या त्या काकू, तर मी त्यांना प्राईस विचारत होते, त्यामुळे ते मी शूट केलेलं आहे कितीला आहे. तर जागा मयुरी, मला नको, मी चिवडाच खाईन आता.
घे गं, घे ये इकडे. एक एक घास घे.
चला तर आता आम्ही चिमूरला रिटर्न आलो आणि घरी आम्हाला मंचुरियन वगैरे न्यायचे होते, तर आम्ही मंचुरियन घेतले, तिथे पण खाल्ले आणि काही पार्सल नेलं, पावभाजी आणि मंचुरियन. चला तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आम्हाला परत निघायचं होतं नागपूरला पण, त्यामुळे लेट होईल, त्यासाठी आम्ही मग पुढे काही शूट केलेलं नाही आहे. तर व्हिडिओ मी इथेच एंड करते आहे. चला तर बघत राहा, असंच भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.